आंबट, गोड, तिखट अशा चविष्ट methamba. हा methamba काचाच्या भरणीत भरला तर फ्रीज बाहेर एक आठवडा राहू शकतो, फ्रीजमध्ये एक महिना राहू शकतो. घरात आपण सांबार फोडणीचं वरण केलं किंवा डाळ भात केलं तर घरात जर कैरी किंवा आंबट काही टाकायला नसले तर हा methamba टाकला की चव एकदम छान येते. असा हा methamba, चविष्ट methamba कसा बनवतात ते मी तुम्हाला आता बनवून दाखवते. नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत methamba. त्यासाठी मी ही कैऱ्या घेतल्या. कैऱ्या 10 मिनटं पाण्यात तशाच ठेवल्या आणि हे अशा चोळून चोळून धुवायच्या, कारण की हे जे तेल असते हे निघून जाते. आणि यात धुतल्यानंतर हे स्वच्छ कपड्यानं पुसून घ्यायच्या. आणि नंतर मी आता हिच्या आंबे फोडी आहे माझ्या घरी, तर त्यांना लहान लहान छान कट करून घेते. हे आंब्याचे छान फोडी तयार केल्या मी. हे बघू शकता, हा छान मगजदार आंबा आहे, याला खोबरे आंबा म्हणतात. हा जास्त आंबट पण नाही आहे. तर अशा हे मी फोडी करून घेतल्या. तर आता आपल्याला methamba करण्यासाठी काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. मी हे सर्व साहित्य घेतलेले आहे. methi amba करण्यासाठी मेथ्या हे आवश्यक आहेत. हे मेथ्या घेतल्या, मोहरी घेतली, हे काश्मीरी लाल तिखट आहे, हे कलरसाठी घेतलं, हळद, तिखट, मीठ, हा हिंग, हे भाजलेले जिरेची पूड, धनेपूड आणि गूळ. आंब्याच्या फोडी 1.5 वाटी आहे म्हणून मी 1 वाटी गूळ घेतला. हे गोड तुम्ही कमी जास्त आपल्या आवडीनुसार करू शकता. कढईमध्ये तेल टाकते. तेल थोडंसं जास्तच घ्यायचं, कारण की छान दिसते तरी वगैरे आणि टिकूनसुद्धा राहते. हे शेंगदाण्याचं तेल घेतलं मी. तेल गरम झालेलं आहे. सर्वात आधी मोहरी, मोहरी तडतडली, गोड मेथ्या. ज्यावेळेस मी साहित्य दाखवलं होतं तेव्हा कलोंजी दाखवायची विसरली होती. हे कलोंजी. आता हे आंब्याच्या फोडी टाकून घ्यायच्या, छान मिक्स करून घ्यायचं आणि मीठ टाकायचं. मिठामुळे काय होईल, कैरीला पाणी सुटल आणि कैरी नरम होण्यास मदत होईल. शक्यतोवर पाणी टाकायचं नाही, जर जास्तच कोरडं वाटलं तर आपल्याला थोडंसं पाणी आपण टाकू शकतो, कारण की पाणी जर नाही टाकलं तर methamba टिकून राहते. 1-1.5 महिना तरी लवकर खराब होणार नाही. याच्यावर झाकण ठेवते. आता 1 मिनिट झालेला आहे, हे झाकण काढते.
अशी वाफ आली याला थोडीशी. आता हळद, लाल तिखट, हे कलरसाठी काश्मीरी लाल तिखट, हिंग, जिरं पावडर अर्धा चमचा, धने पावडर 2 चमचे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं छान. गॅस कमी करायचा, स्लो गॅसवर 10 मिनटं हे असंच होऊ द्यायचं आणि बिलकुल 2-2 मिनिटांने याला चमचा द्यायचा, नरम पडेपर्यंत असं शिजून घ्यायचं. असं 1-1 मिनिटानं याला चमचा देत राहायचं, 1-2 मिनिटांना, कारण खाली लागलं नाही पाहिजे हे. पाण्याची अगदी गरज पडली तरच थोडंसं पाणी टाकायचं. छान अशा नरम होऊ द्यायच्या ह्या फोडी, कारण गूळ टाकल्यानंतर आंब्याच्या फोडी शिजत नाहीत. फोडी नरम व्हायला अजून वेळ आहे. याच्यात अगदी थोडंसं पाणी टाकते. पाण्याची गरज भासली तरच पाणी टाकायचं, नाहीतर पाणी टाकायची काही आवश्यकता नाही. बघू शकता आंब्याच्या फोडी छान शिजलेल्या आहे. शिजल्या की नाही असं हे चमच्यानं पाहायचं आहे. हे बघा नरम झालेलं आहे. आता या स्टेजवर याच्यामध्ये गूळ टाकायचा, छान मिक्स करून घ्यायचं. आता जरी हे घट्ट दिसत असलं तरी जसजसा गूळ याच्यामध्ये मिक्स होईल तसतसं हे पातळ होईल. methi amba खूप छान लागते, फ्रीजमध्ये एखादा महिना टिकू शकते आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण घेऊन खाऊ शकतो जेवायच्या वेळेस. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील, माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आता हे छान शिजू देते. आता मी याच्यावर झाकण ठेवणार नाही, हे असंच याला थोडंसं पाक येऊ देईल, चांगला थोडंसं घट्ट होऊ देईल. पूर्ण गूळ याच्यामध्ये विरघळू द्यायचा. जवळपास 5 मिनटं याला अजून आपल्याला लागणार आहे. तुम्ही बघू शकता सगळा गूळ याच्यातला विरघळलेला आहे. तसंच याला थोडासा पाक पण आलेला आहे आणि छान चकाकी आलेली आहे याला. हे methamba बघा तुम्ही किती छान दिसत आहे. आता जरी हा पातळ दिसत असला तरी थंड झाला की तो घट्ट होईल आणि याला घट्टपणा येईल. आता मी गॅस बंद करते आणि methamba हा तयार आहे.